हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भाऊ बहिणींना. लाईट गेली काय? लाईट गेली वाटतं. पुरीचं चाललंय काहीतरी. काय चाललंय काय नाही?
काय नाही.
अभ्यास. तर काय मी शिजाय टाकलाय भात. आर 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 आर, हवा जाते काय ना भातातली ह्यातली. आर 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 आर, कुकरच नीट हे झालं नाही, हवा जाते निघून. त्याला काहीतरी करावं लागल आयडिया. भात टाकलाय भात कुकर मध्ये. जुगाड केलं भावा बहिणीनं, गव्हाचं पीठ लावलं. हे काय कुकरच आहे ना ते व्यवस्थित नाही ना, शिट्याच होत नव्हत्या. मग गव्हाचं पीठ लावलंय मी. भात शिजाय टाकला आणि बघा शिटीच वाजना, कडनीच हवा निघून चालली. मग आता लावलंय कडनी पीठ, मग काय करतंय कोणास ठाव, निघती का नाही शिटी कोणास ठाव. वाजली वाजली वाजली, वाजतच नव्हती, वाजवशान झाली. काय दोडा भात म्हणलं आता शिजल मग शिजल. 3 वाजले अजून पोटात काय नाही. भात टाकलाय शिजायने, डाळ टाकून मसूर आपलं सॉरी मसूर टाकून केलाय, कांदा मसूर टाकून टाकलाय शिजाय. मसूरचा भात. कालवणाला काय ढोबळ्या मिरची शिवाय दुसरं काय नव्हतं कालवणाला. काय ढोबळ्या मिरच्या बी काढल्या होत्या. गव्हाचं पीठ लावलं तेव्हा शिटी वाजली. दाखवते तुम्हाला कसं काय जुगाड केलंय तुमच्या पूनमताईने. आता मस्तपैकी गरम गरम भात खाते, बरं वाटेल जरा. तसा तर भात आवडीचा आहे तुमच्या पूनमताईच्या. दाखवते तुम्हाला कसं काय भात केल्यावर झाल्यावर दाखवते की. आताशी एक शिटी वाजली, मगाच्या धरणं शिट्याच वाजत नव्हत्या. हा कडनीच हवा निघून चाललेली त्याची. काय ढोबळी मिरची काढली होती पण नाही केली ढोबळी मिरची, म्हणलं भातच भातच करावा आपला. ढोबळ्या मिरच्या नाही केल्या. ढोबळ्या मिरच्या खायला लय भारी लागते ते. हे काय ढोबळ्या मिरच्या.
काढल्या होत्या. इथं टाकलाय मी भात शिजायला. गव्हाचं पीठ लावलं मुलूकभर. हवा निघून चालली होती त्याच्यातनं म्हणून. तवा शिटी व्हायला लागली, नाही तर शिटीच होत नव्हती. ठीक आहे. चांगला होईल आता भात. शिवण्याला भेट कार्ड करते काय नाही. काय बी करत बसते ती येडे. आज काय नुसतं टिपकं येतंय उगाडतंय, टिपकं येतंय उगाडतंय.
हा. पण मम्मीने पैसे नाही दिले. फोन पे
काय झालं?
ड्रेस ड्रेस पांढरा ड्रेस लय भारी वाटतंय.
हा, भाजीपाला आलेला उगून आपला.
मग ती करडीची भाजी काय, ती पालकाची भाजी, त्याला काय झालंय?
कसलं चुकाय चुकाय. अगं रोग पडला रोग. कोणच्या भाजीला काय झालं?
तो तिकडली ती आलेली करडीची भाजी.
ही वातावरणामुळे रोग पडला. मुळं, भेंड्या, गवाऱ्या, कोथमीर लावली ना, टाकली. पण ती काय आहे, सारं दगडच आहे. मेथीची भाजी ती काय मेथीची भाजी बी खाल्ली कशाला तरी.
मेथीची भाजी उरकाली काय चुका आहे. चुक्याच्या भाजीला हो का कसं झालंय आहे का? चुका आहे, चुका ह्यो किडल्यावानी झाली. रोग पडला का काय काय ना वातावरणामुळं. ती मुळं आहेत, मुळं लावल्यात ती मुळं. सारं दगड दगडच आहे ते भावा बहिणीनं. सारा मुरमाटन पोसायला मग त्रास करत. इथं शेपूची भाजी, काय शेपूची भाजी पोसत नाही ना दगडात, दगड असल्यामुळं.
हा, ते कुकरवर लक्ष.
आंबाट चुका
ते काय आहे?
इथं आंबाट नाही लागत.
खाऊन बघितलं ना?
हा काय आहे नेमकं? पालक आहे का काय? पालकच असेल मग.
अगं ती चुका नाही मम्मी, इकडं चुका आहे.
मग कुठं
बघ की, बघ की इकडं, ही इकडं बघ.
ती भेंडी आहे इथं.
मग ते असला कसला चुका आहे?
ही पालक आहे काय ना, मलाच कळाना नेमकं काय आहे.
असलं नसतं चुका.
अगं असलाच असतो हो, इथं चुका दिसतोय.
मी चांगलं बघितलंय.
आंबाट लागतंय का बघ बरं खाऊन.
कुठे चुका?
ही
चुक्याची पानं तसली असली असतात, तसली.
हो ही पालक हाया, ते चुका हाया, ही पालक हाय. आलं नाही नीट येई नाही.
इकडं मेथीची भाजी आहे का ही?
हा माझं तर डोकं जड होतंय नुसतं बाय.
काय टाकलंय तू?
भात
कसला?
मसुरीची डाळ टाकून.
हो की इकडं बघ, कारल्याचा वेल आलाय.
हा आलाय ते. सारे हवाच निघून जात होती त्या कुकर मधनं. चल चल भात खायला. हा फुलं कमीच झाल्या जरा, वातावरणामुळं झालंय काय ना तसं. रोगाट वातावरण आहे. हा झाला चल.
मामान मावशीला आता झालाय भात, खायची तयारी चालली आता. काढून घेतील काय?
कारण नाही तर त्यात माणूस करपल्या म्हणे वास येतो या.
हा.
काय माहित कसा झालाय, बघावं लागल.
म्हणजे मसालाही टाकलाय का
टाकलाय आपला मसाला का केला येडा वाकडा पोटाला वाकडा.
भारी करायचं ना.
सपना बघा भारी. डोकं एकतर जड येतंय, काय झालं काय झालं. अरे मिरची पटापटा काय बाई. करपाट वास येतो या, म्हणजे करपून गेल्यावाने वाटतो या. लय जीव खायला लागलं बाई.
हवा नाही काढल्यावर काय होतं?
हवा काढावी लागते पोरे, कवा तुला कळायचं.
करपाट वास येतोय.
कसला होईल तसला खायचा.
अयो.
करपाट येऊ नाही तर खुरपाट येऊ.
लोणच्याने भारी चव लागल.
एक तर माझं संतुलन नाही नीट जागेवर, डोकं सारखं जड होतंय माझं. पोटात
गेली गेली उघड.
पोटात वायली चमक निघती.
पीठ कसं काढावं
एक असं आहे किती का आदळती.
बाया, लवर चिटकून बसलं काय ग? अरे अरे करपला रे देवा.
दिसला होय तुला?
हा ना, बघितला का भात भावा बहिणींना?
शाळेतल्या भात.
<laughs> बघ ना कसा झाला. मसूर कचीच <laughs> शिजलीच नाही त्यात.
आई ग.
पीठ वाहिलंच फुगून निघालं चपाती हो. बरं असू द्या, हो द्या कसला बी पोटातच जाणार आहे, शिजल चट पोटात. हो का, मसलंय भारी झालाय. हो हो का, त्याला काय खायचा कसला तरी.
ती काढपीठ.
चिन्हे ना ना. ए चले पोरीनो.
भारी वास येतोय.
हा
भारी वास येतोय. बस मग मला लागलं की.
बापाला द्यावी.
हम्म. मसूर शिजली काय मम्मी?
शिजू नाही तर नाही शिजू बरं तुया, माझी आहे ना तब्येत नाही बराबर, तू चल जा.
हा, थांब देते.
कसं झालाय भाऊ बहिणीनं केला येडा वाकडा आपला. हो का, खायचं कसलं तरी पोटाला वडकावून. मग चांगला आहे, त्याला काय झालंय? शिवण्याला बोलव, तिला लय भात आवडतो. कांदा, मसूर आणि काय नाही, हिरवी मिरची टाकली आणि कढीपत्ता, तांदळाचा केलाय आपला भात. ए अपूर्वा चल. लोणचं.
भांडण एक अजून. ती पोरगी कुठे गेली हो का? करपला आहे का? त्या पोरीला बोलव पिया.
शिवण्या बाई.
हा.
ती काय माहित कुठे वर बीर गेली काय काय नाही.
फोन कर तिला. ए अण्णा, भांडा अण्णा, बघत काय बसलीच? मग चांगला झालाय भावा बहिणीनं भात, खायला या.
मामानं मावशींना जेवायला या, भात बघा. भारी वास येतोय तसा.
कांदा आण ग अपूर्वा एक कापून. तूने शिकार करके. वाव, चला जेवाय.
मामानं मावशींना या जेवायला सगळ्यांनी.
छान झाला. कस झालं?
हम्म. भारी झालंय.
हे लोणचं आपलं. चमचा नाही आणला होय लोणच्याला?
नाही ना. पडतात की फोडी तशा. हम्म.
मला नाही जमत लय लोणचं, मी काय कवचितच खात असते. अरे अरे अरे, लय ग मोठं पडलं ग.
शाळेत बी भात भात खाऊन आलते मी.
आलती 3 वाजले ना भात खाया.
हम्म.
चला जेवाय भाऊ बहिणीनं. ए त्या शिवण्याला फोन कर ग.
त्या फोनवर न कर. घरी ये म्हणाव. चला बा बहिणीनं, मग खाती भात. बाय बाय सगळ्यांना.